घेरण्याचा प्रयत्न चालू आहे. आपलेही आणि विरोधकही सगळे एक झाले आहेत. सगळ्यांना मिळून वाटतं हे जे उमदं नेतृत्व आहे हे जास्त मोठं झालं तर कदाचित आपल्याला अडचण होईल आणि म्हणून अभिमन्यूप्रमाणे त्यांना घेरण्याचं काम चाललं आहे. पण जसं मी नेहमी सांगतो, आम्ही आधुनिक अभिमन्यू आहोत. अभिमन्यू बिचारा त्या युद्धामध्ये महाभारताच्या त्याला चक्रव्यूहात शिरणं माहिती होतं, पण बाहेर पडणं माहिती नव्हतं. पण प्रभू श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने आम्हाला बाहेर पडणं देखील माहिती आहे. आणि म्हणून हा जो चक्रव्यूह अतुल बाबाच्या आजूबाजूला तयार केला त्याला भेदून या ठिकाणी अतुल बाबा या कराडमध्ये आपला झेंडा लावल्याशिवाय राहणार नाही. पण कराडकरांनो, तुम्हालाही मी विनंती करतो, आज अण्णा पावसकरांसारखा एक अनुभवी अशा प्रकारचा उमेदवार, आज तेजस सोनवले यांच्यासारखा मलकापूरचा उमेदवार, यासारखे उमेदवार आपण दिले आहेत. आणि जे आपले नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, मला अतुल बाबा तुमचं अभिनंदन करायचं आहे. सगळे जनतेतले उमेदवार तुम्ही दिले, सामान्य घरचे सर्वसामान्यांमध्ये वावरणारे अशा प्रकारचे उमेदवार तुम्ही दिले आहेत. आणि या उमेदवारांना खऱ्या अर्थानं समाजामध्ये काय केलं पाहिजे याची तळमळ आहे. मी तुम्हाला हीच विनंती करण्याकरता आलो आहे. आता अतुल बाबांसारखं एक नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. बंधू भगिनींनो, इतकं तरुण तडफदार नेतृत्व हे लाभण्याकरता अनेक वर्ष निघून जातात. खरं म्हणजे मला तर या गोष्टीचा आनंद वाटला असता की पृथ्वीराज बाबा देखील म्हणाले असते की चला आता अतुल बाबांसारखं एक तरुण नेतृत्व कराडचं नेतृत्व करताय, मी देखील अतुल बाबा तुम्हाला आशीर्वाद देतो. पण ठीक आहे, त्यांना जे करायचंय ते करतील, इतर आमचे मित्रही जे करायचंय ते करतील. पण कराडवासियांनो, माझे आता राजकारणामध्ये 30 वर्ष पूर्ण झाले आहेत. राजकारणामध्ये मला भविष्य दिसतं आणि मी अतुल बाबा भोसलेमध्ये भविष्य पाहतो. लक्षात ठेवा, तुम्ही जो आमदार निवडून दिलाय तो भविष्यामध्ये मोठा नेता होण्याची क्षमता ठेवणार आहे आणि म्हणूनच त्याला सगळे घेरून मारण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून आता कराडकरांची जबाबदारी आहे की या ठिकाणी हे युद्ध अतुल बाबांचं नाही आहे, हे युद्ध पावसकरांचं नाही आहे, हे युद्ध कराडवासियांनो हे तुमचं युद्ध आहे. या युद्धामध्ये तुम्हाला प्रत्येकाला समोर यावं लागेल आणि समोर येऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं विजय हा खेचून आणावा लागेल. हा विजय अतुल बाबाचा नाही, हा पावसकरांचा विजय नाही, हा कराडचा विजय असणार आहे. आणि म्हणून कराडच्या विजयाकरता येत्या 2 तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा, पुढचे 5 वर्ष तुमची चिंता आम्ही करू, हा विश्वास तुम्हाला देतो. आणि माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, लाडक्या बहिणींनो, तुमचा देवा भाऊ जोपर्यंत आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना सुरूच राहील. आणि आता तर लाडक्या बहिणींना आम्ही लखपती दिदी करणार आहोत. त्यामुळे बहिणींच्या हाती भावांचं भवितव्य देऊन मी या ठिकाणून चाललो आहे. माझ्या बहिणींनी आता या ठिकाणी या निवडणुकीची धुरा हाती घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा एक प्रचंड असा विजय या ठिकाणी प्राप्त करायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.